मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुजय विखे यांच्या प्रचारार्थ नगरमध्ये आलेले आहेत.
यानंतर आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. मी या आपल्या गावातील आणि सर्व या ठिकाणी दक्षिण भागातील लोकांना विनंती करतो की आपण या ठिकाणी त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं.
तुमच्या मनातलं बोलण्याकरताच या ठिकाणी मी आलो आहे. मंचावर उपस्थित पालकमंत्री राम शिंदेजी, आपले लोकप्रिय आणि तरुण उमेदवार डॉक्टर सुजय विखे, आपले खासदार दिलीप गांधी, ज्येष्ठ आमदार शिवाजीराव कर्डिले, बबनदादा पाचपुते, बाळासाहेब मुरकुटे, शशिकांत गाडीसर, सुनील साळवी, भानुदासजी बेरड, दीपालीताई सय्यद, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, मला याची कल्पना आहे की ही सभा कशाकरता लावली आहे. पंतप्रधानांची सभा झाल्यानंतर सुजय विखे यांचं निवडून येणं हे शंभर टक्के त्याची खात्री झाल्यानंतर देखील या ठिकाणी मला बोलवण्यात आलं, याच्या पाठीमागे एकच ध्येय आहे. रामभाऊंनी आता सांगितलं, आपल्या सगळ्यांच्या मनात आहे मुख्यमंत्र्यांनी साकळाईच्या संदर्भात बोलावं. पंचवीस वर्षापासूनचा प्रश्न आहे. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, गेल्या चार वर्षातला हिशोब मांडा, सगळे प्रश्न जे मी सोडवले ना ते पंचवीस वर्षापूर्वीचेच प्रश्न होते. पंचवीस वर्षापूर्वीचे प्रश्न सोडवण्यामध्ये आमच्या सरकारचा हातखंडा आहे. त्यामुळे मी आज या ठिकाणी कोणी येऊन काहीही पोपटपंची करू द्या, मी तुम्हाला शब्द देण्याकरता आलो आहे. काय झालं तरी साकळाईचं काम आम्ही करणारच. रामभाऊ, काळजी करू नका. ज्यांनी दहा वर्षात कधी साठवण तलाव नाही तयार केला ते काय या ठिकाणी काम करणार आहे? अरे काम करणारे आम्ही आहोत, आम्ही तुकाई चारीचा प्रश्न सोडवणारे आम्ही आहोत. या ठिकाणी तुम्ही बघा, या नगर जिल्ह्यातला एक एक प्रश्न सिंचनाच्या संदर्भातला आपल्या सरकारनंच गेल्या चार वर्षात सोडवला. या ठिकाणी कुकडीला फेर प्रशासकीय मान्यता मिळत नव्हती. रामभाऊ सातत्याने प्रयत्न करत होते, सगळे आपले आमदार प्रयत्न करत होते. लोक म्हणायचे शक्य नाही आहे. केवळ फेर प्रशासकीय मान्यता नाही दिली तर त्यासोबत तीन हजार नऊशे कोटी रुपयाला मान्यता देऊन त्याच्या कामाकरता निधी आपण उपलब्ध करून दिला. आणि आज जाणीवपूर्वक साकळाईच्या संदर्भात काहीतरी मनभेद तयार करायचा प्रयत्न होतोय. मग इकडे येऊन म्हणायचं साकळाई केली पाहिजे, तिकडे जाऊन सांगायचं तुमच्या हक्काचं पाणी नेऊन राहिले आहेत. साकळाईच्या योजनेमध्ये कोणाच्याही हक्काचं पाणी जाणार नाही. या योजनेमध्ये जे आपल्याला अतिरिक्त पाणी या ठिकाणी मिळत आहे, ओव्हरफ्लोच्या माध्यमातून मिळत आहे, आपण मोठा बोगदा या ठिकाणी तयार करतोय, त्यामुळे आता ही योजना फिजिबल झाली आहे. आणि या योजनेमध्ये दुसरी अडचण काही होती जुन्या काळामध्ये, तर लिफ्ट असल्यामुळे एवढी इलेक्ट्रिसिटी लागेल ती परवडेल का? पण आता आपण नवीन निर्णय केला आणि सगळ्या लिफ्टच्या योजना या सोलर एनर्जीवर आपण तयार करतोय. त्यामुळे साकळाईची योजना देखील या ठिकाणी सौर ऊर्जेवर आपण तयार करणार आहोत आणि त्या माध्यमातून निश्चित याचं काम केलं जाईल. आणि आपण उधारीचं काम करत नाही. बघा, योजना करायला याच्या आराखड्याला मी मान्यता देणार आहे. रामभाऊ आता डॉ खासदार साहेबांचा नातू असल्यामुळे त्यांना वॉटरमॅन म्हणून ओळखायचे, तशीच याची ओळख आता आपल्याला वॉटरमॅन म्हणून तयार करायची आहे. आणि म्हणून निश्चित हे जे काम या ठिकाणी आहे ते आपण केल्याशिवाय राहणार नाही. खरं तर बंधू भगिनींनो, मी या निमित्ताने तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, या देशातलं वातावरण बदललं आहे. काल परवा पहिल्या टप्प्याचं मतदान हे विदर्भामध्ये पार पडलं आणि या ठिकाणी आपल्यापैकी ज्याला लिहून घ्यायचं आहे त्यांनी आज लिहून घ्यावं, पहिल्या टप्प्यातल्या सातही जागा भाजप शिवसेनेच्या येत आहेत. सातही जागा, एकही जागा कमी नाही. आणि यावेळी जे वातावरण मला पाहायला मिळत आहे, शेवटी गेल्या पाच वर्षातलं मोदीजींचं सरकार लोकांनी बघितलं आहे.
आणि या ठिकाणी आपल्यापैकी ज्याला यायचं आहे त्यांनी आज घेऊन पहिल्या टप्प्यातल्या सातही जागा भाजप शिवसेनेच्या येत आहेत.
एक व्यक्ती किती लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन करू शकतो हे मोदीजींनी आपल्याला दाखवलं आहे. सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन करणाऱ्या, शेतकऱ्याच्या जीवनात परिवर्तन करणाऱ्या, महिलांच्या जीवनात परिवर्तन करणाऱ्या हजारो हजारो कोटीच्या योजना या ठिकाणी मोदीजींनी केल्या आणि म्हणून सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन दिसत आहे.
सातही जागा, एकही जागा कमी नाही. आणि यावेळी जे वातावरण पाहिलं शेवटी गेल्या पाच वर्षातलं मोदीजींचं सरकार लोकांनी बघितलं आहे. आणि या ठिकाणी किती लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन करू शकतो पण मोदीजींनी आपल्याला सातही जागा सामान्य माणसाच्या.
काही लोकांना लाट दिसत नाही. ही का दिसत नाही माहितीये? कारण ही लाट त्या लोकांमध्ये आहे जे लोक बोलत नाहीत, जे लोक कॅमेऱ्या पुढे येत नाहीत. हा जो गरीब माणूस आहे, हा जो सामान्य माणूस आहे, या सामान्य माणसामध्ये एक प्रचंड मोठी लाट आहे. त्या सामान्य माणसाला वाटतं माझ्या जीवनात परिवर्तन कोणी करू शकतं तर ते नरेंद्र मोदी करू शकतात. आणि त्यामुळे हा सामान्य माणूस ज्या प्रकारे मतदान करतो आणि करणार आहे, मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात आणि भारतामध्ये नरेंद्र मोदी नावाची सुनामी तयार झाली आहे, जी सगळ्या पक्षांना या ठिकाणी बुडवून टाकेल आणि पुन्हा एकदा या ठिकाणी मागच्या वेळेसपेक्षा जास्त सीट घेऊन आपलं सरकार येईल. चारशे प्लस, तुमच्या तोंडात खडी साखर. बंधू भगिनींनो, एकीकडे विकास तर होतोच आहे, पण विकासासोबत ही निवडणूक राष्ट्रीय अस्मितेची निवडणूक देखील आहे. आज आपण रस्त्याची कामं केली आहेत, इतक्या मोठ्या प्रमाणात राष्ट्रीय महामार्ग तयार केलेले आहेत. पाच हजार किलोमीटरचे राष्ट्रीय महामार्ग महाराष्ट्रात अडुसष्ट वर्षात तयार झाले आणि गेल्या पाच वर्षात वीस हजार किलोमीटरच्या राष्ट्रीय महामार्गांना आपण या ठिकाणी मान्यता दिली आहे. त्यातलं सात हजार किलोमीटरचं काम पूर्ण केलं आहे. तीस हजार किलोमीटरचे आज आपण या ठिकाणी ग्रामीण रस्ते तयार करतोय. आज आपण जर बघितलं तर आपल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी कर्जमाफी असेल किंवा थेट मदत असेल, विम्याचे पैसे असतील, आपण जर एकूण हिशोब लावला तर गेल्या सरकारच्या पंधरा वर्षात पंधरा वर्षामध्ये एकूण पैसा मिळाला चारशे वीस कोटी. आता चारशे वीस हा आकडा जाऊ द्या, पण चारशे वीस कोटी पंधरा वर्षामध्ये, आणि आपल्या चार वर्षामध्ये या नगर जिल्ह्याला मिळाले दोन हजार तीनशे चौऱ्याऐंशी कोटी, म्हणजे चारशे वीस कोटी आणि दोन हजार तीनशे चौऱ्याऐंशी कोटी. कारण मोदीजींनी जी मदत आपल्याला केली या मदतीतून आज मोठ्या प्रमाणात काम चाललंय. पूर्वीच्या काळी सिंचनाची कामं कशी करायची आपल्यासमोर प्रश्न होता. केंद्र सरकारने सिंचनाच्या योजनांकरता महाराष्ट्राला पस्तीस हजार कोटी रुपये या ठिकाणी मंजूर केले आणि त्यामुळे आज ज्या सिंचन योजना कधी आपण विचारात घेतल्या नव्हत्या त्या आपण पूर्ण करतोय.
जे एक स्वप्न होतं, पश्चिमी वाहिन्यांचं पाणी हे आपल्या गोदावरीच्या खोऱ्यात आलं पाहिजे, नाशिक नगरकडे त्याचा फायदा झाला पाहिजे, आज त्याचं काम चाललेलं आहे. आपण आज या ठिकाणी नदीजोडचा प्रकल्प करतोय. मोदीजींनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी एक नवीन मंत्रालय तयार करायचं ठरवलंय, ज्याला जलशक्ती मंत्रालय म्हटलंय, की ज्याच्या माध्यमातून सगळीकडे नदीजोड प्रकल्पातनं पाणी आपल्याला पोहोचवायचं आहे. हे सगळं काम देश बदलणारं काम आहे. या देशामध्ये एक मोठं परिवर्तन होत आहे. आज यासोबत महत्वाचं काय आहे, या देशाची अस्मिता देखील महत्वाची आहे. ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, गल्लीची निवडणूक नाही, दिल्लीची निवडणूक आहे. या देशाची अस्मिता देखील आपल्याला टिकवायची आहे. आज बघा, देश ज्या स्वाभिमानानं उभा आहे, देश ज्या अभिमानानं उभा आहे. बंधू भगिनींनो, या देशामध्ये अवस्था अशी होती की पाकिस्तानी अतिरेकी आमच्या देशात शिरायचे, बॉम्बस्फोट करायचे आणि परत जायचे. आम्ही साधा त्यांच्यावर कारवाई देखील करू शकत नव्हतो. दोन हजार आठ साली मुंबईला बॉम्बस्फोट झाले. काय केलं तेव्हाच्या सरकारनं? केवळ पाकिस्तानचा निषेध केला, मग तीव्र शब्दात निषेध केला आणि त्यानंतर केवळ त्या ठिकाणी युनायटेड नेशनमध्ये जाऊन भाषण केलं की बघा, तो पाकिस्तान आमच्या बाजूचा देश आमच्याकडे बॉम्बस्फोट करतो, तुम्ही त्याला रागवा. म्हणजे एखाद्या गल्लीत बंडूने खंडूला मारायचं आणि खंडूला बापाकडे जाऊन म्हणायचं का तुम्ही बंडूला रागवा, आणि बापाने येऊन रागवायचं. अरे सव्वाशे कोटी लोकांचा देश, या देशाच्या नेतृत्वाचा कणखरपणा नव्हता <clears throat> की ते पाकिस्तानला सांगतील खबरदार जर आमच्या देशात शिरलात तर तुमच्या देशात शिरून आम्ही तुम्हाला मारू, हे सांगण्याची हिंमत त्या काळात नव्हती. पण आपण दोन हजार सोळा मध्ये बघितलं, उरीमध्ये ज्यावेळी पाकिस्तानी अतिरेक्यांनी आमच्या सैनिकांना शहीद केलं, आमचे सैनिक शहीद झाल्यावर मोदीजींनी आपल्या सैन्याला सांगितलं आमच्या सैनिकांच्या रक्ताचा मोल काय आहे हे या अतिरेक्यांना समजलं पाहिजे. आणि आमच्या जाबाज सैनिकांनी पाकिस्तानमध्ये घुसून सर्जिकल स्ट्राईक केला, त्या ठिकाणी दहशतवाद्याचे अड्डे मोडून काढले, दहशतवाद्यांना मारून टाकलं आणि आमची सेना परत आली. आमच्या सेनेला खरचटलं देखील नाही. ही किमया आमच्या सेनेने करून दाखवली. बंधू भगिनींनो, यापूर्वी केवळ दोन देश होते, अमेरिका आणि इस्रायल, की ज्या दोन देशाबद्दल असं बोललं जायचं की यांच्या सैनिकांना कोणी मारलं तर त्या देशात घुसून हे मारतात. आता त्यासोबत तिसरं नाव घेतलं जातं, ते माझ्या भारताचं नाव घेतलं जातं. ही किमया आज झाली आहे. आमच्या सैन्यामध्ये ही ताकद नेहमीच होती, नेहमीच ही ताकद होती.
जेव्हा जेव्हा बॉम्बस्फोट व्हायचे आमचं सैन्य जायचं आणि विनंती करायचं की आम्हाला परमिशन द्या, परवानगी द्या. पण देशाच्या नेतृत्वात क्षमता नव्हती. देशाचं नेतृत्व म्हणायचं थांबा, आमची चर्चा चालली, आमची चर्चा चालली आहे. मोदीजींनी सांगितलं चर्चा नाही, रण होईल. आणि मोदीजींनी सांगितलं जा, तुम्ही पुढे जा, मी या ठिकाणी सांभाळून घेतो. आणि त्यानंतर आमच्या सेनेनं हे करून दाखवलं. आणि बंधू भगिनींनो, तुम्ही बघा, पाकिस्तान हा कुत्र्याच्या शेपटीसारखा आहे, ती वाकडीची वाकडीच. या वाकड्या शेपटीनं पुन्हा एकदा पुलवामामध्ये आमच्या सी आर पी एफच्या जवानांवर हल्ला केला. चाळीस पेक्षा जास्त जवान शहीद झाले. मोदीजींनी सांगितलं आता सहन करणार नाही. मोदीजींनी सांगितलं याचना नहीं अब रण होगा, संघर्ष महाभीषण होगा. आणि मोदीजींनी आपल्या सैन्याला आदेश दिले, तुम्हाला कधी जायचं आहे तुम्ही ठरवा, कुठे जायचं आहे तुम्ही ठरवा, कसं जायचं आहे ठरवा. पण आता या ठिकाणी माझे जे सैनिक, माझे जवान जे शहीद झाले आहेत, आता यांच्या शहादतचा मोल काय आहे हे त्या पाकड्यांना समजलंच पाहिजे. आणि बंधू भगिनींनो, रात्री साडेतीन वाजता आमच्या सेनेनं बालाकोटमध्ये एअर स्ट्राईक केला आणि त्या ठिकाणी अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले आणि आमची सेना परत आली. बंधू भगिनींनो, त्या दिवशी भारताची ताकद काय आहे हे दुनियेला समजलं. पण मला कधी कधी आश्चर्य वाटतं, आमच्या सेनेने शौर्य दाखवलं, ते शौर्य अमेरिकेने मान्य केलं, ते शौर्य या ठिकाणी चीनने मान्य केलं, ते रशियाने मान्य केलं. केवळ दोनच लोक असे होते की जे या ठिकाणी आमच्या सैनिकांना त्याचा पुरावा मागत होते. एक होतं पाकिस्तान. या पाकिस्तानची अवस्था अशी होती, अवघड जागेचं दुखणं होतं, सहनही होत नाही, सांगता येत नाही, अशी अवस्था त्या पाकिस्तानची होती. आणि दुसरे होते हे आमचे काँग्रेस राष्ट्रवादी ही आघाडी यांचे लोक, जे रोज म्हणत होते पुरावा द्या, पुरावा द्या, पुरावा काय आहे. मी म्हटलं जर आधी सांगितलं असतं ना, जे रॉकेट सोडलं त्यासोबत एखादा तुमचा नेता बांधून सोडला असता की जा आणि त्या ठिकाणी बघा आमच्या सैन्याचं शौर्य काय आहे. पण बंधू भगिनींनो, त्याही पलीकडे जाऊन मला तुम्हाला एक विनंती करायची आहे. आज बघा, एकीकडे देशात रोज पाकिस्तानी आतंकवादी येऊन या ठिकाणी आमच्यावर हल्ला करायचा प्रयत्न करतात आणि दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचा जाहीरनामा म्हणतो पाकिस्तानशी युद्ध करू नका, त्यांच्याशी चर्चा करा. अरे त्यांनी किड्या मुंग्यासारखे आमचे लोक मारायचे आणि तुम्ही आम्हाला सांगायचं चर्चा करा. हा चर्चा करणारा देश नाही राहिला, आमच्यावर हात उचलला तर चार हात तुमच्यावर उचलू असा आता भारत देश आहे. आणि बंधू भगिनींनो, दुसरीकडे काँग्रेसचा जाहीरनामा तर त्याच्याही पलीकडे चालला गेला. ते तर असं म्हणतात की या देशामध्ये आमचं सरकार आलं तर आम्ही काश्मीरमधनं सैन्य कमी करू, सैन्याला जे विशेष अधिकार दिले आहेत ते काढून टाकू. काय विशेष अधिकार आहेत सैन्याला? दोनच विशेष अधिकार आहे.
या देशामध्ये जर एखादा पाकिस्तानी आतंकवादी शिरला तर त्या ठिकाणी थेट त्याला गोळी घालण्याचा अधिकार आमच्या सैन्याला आहे. आणि जर एखाद्याने पाकिस्तानकडनं पैसे घेऊन आमच्या सैन्यावर जे गोटमार करतात त्यांना जेलमध्ये टाकण्याचा अधिकार आमच्या सैन्याला आहे. हा अधिकार काढून टाकू असं काँग्रेस पार्टी त्या ठिकाणी म्हणते. बंधू भगिनींनो, याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ असा आहे की त्या पाकड्यांनी शिरायचं, आमच्या सैनिकांना छातीत गोळ्या घालायच्या आणि आमच्या सैनिकांना अधिकार देखील उरणार नाही की त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्यावर फायरिंग करायची. कोणाकरता चाललाय, कशाकरता चाललाय मला समजत नाही. त्याच्या पलीकडे जाऊन ते म्हणतात आमचं सरकार जर आलं तर आम्ही एकशे चोवीस ए काढून टाकू. एकशे चोवीस ए कलम काय आहे? देशद्रोहाचा गुन्हा जर केला कोणी तर एकशे चोवीस ए कलम लावलं जातं. एखाद्याने जर म्हटलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेलं संविधान हे मला मान्य नाही आहे, मी ते जाळून टाकील, तर एकशे चोवीस एच्या खाली त्याला दहा वर्षाकरता जेलमध्ये टाकलं जातं. एखाद्याने सांगितलं भारताचा तिरंगा झेंडा मला मान्य नाही आहे, मी पाकिस्तानचा झेंडा घेऊन जाईल, एकशे चोवीस एच्या अंतर्गत त्याला जेलमध्ये टाकलं जातं. आतंकवादी, नक्षलवादी, माओवादी यांच्यावर एकशे चोवीस ए लावला जातो. पण त्या दिल्लीच्या विद्यापीठामध्ये काही नादान मुलांनी नारे दिले, पाकिस्तान जिंदाबाद, भारत तेरे तुकडे होंगे पचास, तर त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा लावून आमच्या पोलिसांनी त्यांना जेलमध्ये टाकलं. तर यांना इतकं दुःख झालं की यांनी सांगितलं आमचा पक्ष निवडून आला तर आम्ही या ठिकाणी एकशे चोवीस हेच काढून टाकू. बंधू भगिनींनो, ही निवडणूक एखाद्या सुजय विखेला निवडून देण्याची नाही आहे. एखादा सुजय विखे निवडून आला काय, एखादा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री राहिला काय, नाही राहिला काय, हा देश राहिला पाहिजे, माझा भारत राहिला पाहिजे, माझा हिंदुस्थान राहिला पाहिजे, त्याकरता ही निवडणूक आहे. ज्यावेळी सुजय विखेच्या कमळाचं बटन आपण दाबू त्यावेळी ते मत थेट मोदीजींना मिळणार आहे आणि त्या मताच्या जोरावर मोदीजींना ही ताकद मिळणार आहे की एका हातामध्ये भारताचा झेंडा आणि दुसऱ्या हातामध्ये भारताचं संविधान घेऊन मोदीजी या देशाला पुढे घेऊन जातील. कोणाची हिंमत होणार नाही या देशाच्या विरुद्ध कारवाई करण्याची. आणि म्हणून तुम्हाला विनंती एवढीच करण्याकरता आलो आहे, ही निवडणूक विकासाची निवडणूक आहे, ही सुरक्षेची निवडणूक आहे. या देशाचा विकास आणि देशाची सुरक्षा एकच व्यक्ती या ठिकाणी ठेवू शकतो, ते म्हणजे मोदीजी आहेत. आणि मोदीजी सोबत झेंडा घेऊन डॉक्टर सुजय विखे यांना दिल्लीला पाठवा, एवढीच आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी उमेदवार आभार मानते.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अवघ्या सतरा मिनिटांमध्ये सभा त्यांची.
आजच्या या Bharatiya janta party, शिवसेना, रिपाई, रासप या महायुतीच्या या मेळाव्याला आलेले राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब आणि उपस्थित असलेले पालकमंत्री, सर्व सन्माननीय आमदार, खासदार दिलीपजी गांधी साहेब आणि सर्वांचे मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो.
सुजय विखे लाईव्ह.
आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि आता साखळी योजनेची घोषणा झालेली आहे, त्यामुळं मी नंतर भेटतो तुम्हाला सगळ्यांना. आपण सगळेजण या ठिकाणी या कार्यक्रमाला उशीर झाल्याबद्दल आपली सगळ्यांची माफी मागतो. पण माननीय मुख्यमंत्र्यांचे देखील मनापासून आभार की आपल्या व्यस्त वेळामध्ये त्यांनी या ठिकाणी वेळ देऊन येत्या सहा महिन्यामध्ये याची प्रमा करून या ठिकाणी मला लोकसभेला निवडून दिलं. तर जसं आज हा शब्द देण्यासाठी devendra fadnavis साहेबांना या ठिकाणी आणलं, तसं या योजनेचं भूमिपूजनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना आपण वाकळी गावात आणू.
आगे बढ़ो devendra fadnavis साहब, तुम आगे बढ़ो. हर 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 घर घर हर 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 घर घर मोदी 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 मोदी. बोलो भारत माता की वंदे.